नमस्कार मंडळी, आज कोवळ्याची गोड भजी करायचं आहे. तर त्यासाठी कोवळा किसून घेतला आहे. कोवळ्याची पाट न काढता किसला आहे आणि त्यात आता गूळ घातला. आपल्या अंदाजानुसार कोवळं, कारण थोडं गोड असतं त्यामुळे गूळ कमीच घालावा. 2 चमचे गूळ मी घातला आहे. एक छोटा खडा होता तो घातला आणि तो त्यात दाबून ठेवला म्हणजे काय होतं, पाणी सुटतं थोडं कोवळ्याला, गुळाला. 1 चमचा खसखस घालते आणि 1 चमचा वेलची पूड. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा खडा फोडून घेते आहे चांगला, छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिमूटभर मीठ घातलं आणि आता त्यात गव्हाचं पीठ घातलं आहे. जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालायचं. भजे काढण्यासाठी जसं सारण हवं असते तसं करायचं आणि भजी तळायची. कढीत तेल घातलं आहे, आता भजी तळते आहे. ही गोड भजी खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा होतात, कारण त्यात एवढं लाल भोपळा आहे. याला काही भागात कोवळंसुद्धा म्हणतात, आमच्याकडे पण कोवळंच म्हणतात. भाजी छान तळून झाली आहे. छान चवीची गोड भजी तयार आहेत.